हे तुमची लाज आबरू, तुमची लाज कुठं ठेवली नेऊन तुम्ही कुठं? अरे तुम्ही जातीवंत आहात का? तुम्ही कॉन्ट्रॅक्टर कुठले आहात? अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत. पैसा तुमच्या नाही, तुमच्या नाही, आमच्या बाचा आहे, आमच्या जनतेचा पैसा आहे. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. माणसासारखं सांगतो, माणसासारखं. हे कुणीकंड काढला? हे कसला रस्ता करता? अरे कुणाला, कुणासाठी चाललंय हे? काय चाललंय हे? कशासाठी? अरे ह्याचा रेट काय आहे? रेट काय आहे? आज हॉटमॅक्सचे पैसे घेतात, लाज वाटत ना काय? हा, आणि अधिकारी कशाला ठेवलेत? कशासाठी? याच्यावर नियंत्रण ठेवणारा अधिकारी काय करतो? त्याला वाकड्या नजरेत बोलता येतं. हे बघा, हे बघा हॉटमॅक्स रस्ता, हे हॉटमॅक्स रस्ता. आयुक्त साहेब घ्या हॉटमॅक्स रस्ता, घ्या, घ्या हॉटमॅक्स. अरे घ्या, हे घ्या हॉटमॅक्स. हे बघा, हा हॉटमॅक्स आहे. हॉटमॅक्स करतो का गु खातो? हा, हे कसला रस्ता? हे हॉटमॅक्स काय? माती काढली ना, लाजा वाटायला पाहिजेत, लाजा. आयुक्त साहेब लक्ष द्या, हे लय चाललंय. अरे खावा पण मुळासकट खाऊ नका रे. किती लाज, लज्जास्पद आहे काम. लाज वाटायला पाहिजे असलं काम करताना. ठेकेदारानं याची नोंद घ्यावी.